शनिवारी दिवस आपलं चालू.
शायनिंग वारी ना, हे बघून बघितल्यावरच करते शायनिंग वारी चालले.
पप्पा तुम्हाला म्हणते शायनिंग दिवस चालले यावं इकडे.
हे बघ
हो.
आता
आ काय?
पप्पा असले तिकडे पळते तर पप्पांना हां तेच.
तुझ्या अंगातले कळ आहे बघ, तुझ्या अंगातले कळ आहे.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. तर गाईज मस्तपैकी व्ह्यू, सकाळचं कवळं ऊन बघू शकता, मस्तपैकी हरियाली, वरनं धुकाट पडलेलं आहे डोंगरावर. चला चाललोय वापस बघायला घेऊन. आ आ का गा? तर काल एक मोठं काम झालेलं आहे. कालचं काय झालेलं आहे तिथं आता सांगता येत नाही, असं झालं आहे. पहिलेच सस्पेन्स ठेवल्यामुळं सगळं सस्पेन्स ठेवायला लागायला लागले, नाहीतर लय मस्त झालं असतं व्लॉग. चला काय बात नाही, जरा एक काम आहे ते करायचं आहे, ते करून मग तुम्हाला भेटतो. उद बघूया आता किती टाईम लागेल, बघायला फिरवतो, पटकन जाऊन आवरायचं आहे. असल्या थंडीत पण जायचं आहे, बघू शकता थंडी पण जरा जोरदार पडलेली आहे दोन चार दिवस. चला हे पळत चालला पुढं काठी घेऊन, माकड तोंडी थंडीची असलं पळवतोय. चल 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 मग पळ पळ लवकर, मग पळ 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 काठी, चल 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 बाबा ए, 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 ए. गेला. चल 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 चल. इथं काय करते राहणार आता, चला जाऊ. चल चल हे हे हे. चला फायनली आलेला आहे घरी, काठी टाकलेला आहे माकड तोंडी. आता आता पडली. चल वहिनीला धर, वहिनीला इकडे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पप्पा आता दुसरे चपले घ्या,
बघू बंगी. हा जाऊ मी, जाऊ मी जाऊ.
दुसरे आणले नाही ते घाला की मग पप्पा. हो तिकडचं जरा उघडा की.
ओ
शायनिंगवारी दिवस आपलं चालू.
शायनिंग वारी ना, हे बघून बघितल्यावरच करते शायनिंग वारी चालले.
पप्पा तुम्हाला म्हणते शायनिंग दिवस चालले यावं इकडे.
हे
हो.
आता
आ काय?
हे बघ पप्पा असले तिकडे पळते तर पप्पांना हां तेच.
तुझ्या अंगातले कळ आहे बघ, तुझ्या अंगातले कळ आहे.
ही लवचिकता पाहिजे.
हे वहिनीचं कसं माहिती आहे, पप्पा असली तिकडं, मम्मी असली इकडं.
मी म्हटलं मी नाही, मी काय म्हणलं इथं ठेवावी आणि माझी मला
ये बाबूराव का स्टाईल है.
मला साथ जरा देईल, पण पप्पाची न तुझी देते साथ.
माझी हे बघा
हां,
दहा दहा दुश्मन आहेत माझे.
अरे हो दे रे, हे दमराजे बाय हे होईल बात.
हो.
आता.
आ काय?
दशमन.
दुश्मन जमाना
पप्पा तसले चपले नाही ते नवीन ह्या घसरते ते असले चपले.
बघा हे पहिल्या चपल्या जुन्या येतात म्हणते शानी मारते ते पप्पा म्हणते.
कोण कोण म्हणलं?
मम्मी म्हणते बघा.
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
आणि दादा म्हणतो तो शायनी मारते शायनी.
तिच्या तिचा काय तोंडाला हात लावत आहे तिच्या.
डागाच
आम्ही गेल्यानंतर दणादण आदळ चालते.
नाही, तिला बदडून काढ.
चला
पप्पा येताना एक लांबडे काठी घेऊन यावं, मला मारलं तर हिला पप्पा.
काय ते आई आता लगा केला.
तर चला आता थोडा नाश्ता बघू. आज आहे नाश्त्याला बघू शकता कडक मिसळ आज आहे स्पेशल.
कांदा टाकला नाही का?
जाळण धूर स्पेशल करतो मी.
चला खाऊ आणि मग जाऊ आपण काम करू, मग घरी गेल्यावर तुम्हाला भेटतो. जे सकाळी गेलो ते आता आले, त्यामुळं साडेआठ वाजलेलीच आहे. त्यांचं चाललेलंच आहे लुडबुडून लुडबुडून.
बस चल ये. काय नाही.
चपाती खायची त्याला, चपाती खाते तर खाऊ द्या.
चल.
तर चला काय ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तर त्याले बाय गाईज.